हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चमचमीत झणझणीत मिक्स कडधान्यांची उसळ, जी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता आणि याची चमचमीत तोंडाला चव आणणारी मिसळसुद्धा बनवू शकता. अतिशय टेस्टी अशी रेसिपी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूयात. उसळीसाठी मिक्स कडधान्य स्वच्छ धुवून दिवसभर भिजत घालायचे, चांगले निथळून कॉटनच्या कपड्यात घट्ट बांधून ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला छान मोड येतात. थंडीमध्ये थोडासा वेळ लागू शकतो. मध्यम आकाराचे 2 कांदे आणि 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, अद्रक, छोटी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, राई, जिरं, कढीपत्ता आणि तेजपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, हळद, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. कांदा आणि हिरवी मिरची थोड्याशा तेलावर लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. खोबऱ्यामध्ये 1 चमचा तीळ घालून ते सुद्धा खमंग भाजून घेतलेले आहेत आणि मसाले आणि फोडणीचं साहित्य सोडून बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं. कोरड्या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मिक्स करून ठेवायचे आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. म्हणजे वाटणामध्ये कांदा जरी घातला असला तरी फोडणीमध्ये सुद्धा थोडासा कांदा उसळीसाठी वापरायचा. कढीपत्ता, तेजपत्ता आणि हिंग घालायचा आहे थोडासा. कांदा अगदी थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही. लगेचच यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. आता हा टोमॅटो चांगला शिजला की सॉफ्ट झाला की लगेचच यामध्ये ओला केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. ओला केलेला मसाला छान परतला जातो, करपत नाही आणि भाजीला तरीसुद्धा छान येते. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला परतल्यानंतरच वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि आपण कांदा खोबरं छान भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे ते परतण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर आता हा मसाला छान परतलेला आहे, तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. लगेचच यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे.
आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतला गेला की आपली मिसळ किंवा उसळ चवीला खूप छान लागते. तुम्ही अशी उसळ किंवा ही मिसळ ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा चुरून खाऊ शकता किंवा चपातीसोबत, भातासोबत, आणि मिसळ तर एक नंबरच होते. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून हा मसाला 2 मिनिटे छान शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मसाला एकदम व्यवस्थित झालेला आहे आणि आता यामध्ये वाफवलेले कडधान्य घालून घ्यायचे. कडधान्य इथे मी व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे आणि कडधान्य शिजवतानाच त्यामध्ये मीठ घालून शिजवलेले आहे. आणि अशा मिसळीसाठी सुक्या खोबऱ्याचा वापर जास्त करायचा. यामध्ये मी 1 चमचा भरून तीळसुद्धा घातलेले होते खोबरं भाजताना, त्यामुळे आपला जो रस्सा आहे त्याला खूप छान चव येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. आणि उसळ किंवा मिसळ थोडी पातळ चांगली लागते, खूप घट्ट नाही. आणि मिक्स कडधान्यांची उसळ आहे त्यामुळे जे बारीक कडधान्य असतात ते जास्त शिजले जातात, त्यामुळे हा रस्सा जो आहे तो थोडा आपोआपच दाटसर होत जातो. आता ही उसळ चांगली उकळून घ्यायची आहे, मात्र मंद गॅसवरच उकळून घ्यायची. उकळत असतानाच यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि उसळ किंवा मिसळमध्ये कोथिंबीरचा वापर हा थोडा जास्त करायचा, जास्त छान चव लागते. हा रस्सा 5 ते 6 मिनिटे झाकण न ठेवता मंद गॅसवर उकळून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवायची गरज नाही, कारण कडधान्य व्यवस्थित शिजलेली आहेत. पुन्हा एकदा यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर या रश्श्याला अजून छान तरी येणार आहे आणि अजून थोडा दाटसरपणासुद्धा येतो. आणि दिवाळीमध्ये धनतेरस किंवा महालक्ष्मीच्या पूजनाच्या वेळी ज्या धान्यांची आपण पूजा केलेली आहे त्याच धान्यांची इथे मी चमचमीत झणझणीत चविष्ट अशी उसळ किंवा मिसळ बनवलेली आहे. यामध्ये 3 प्रकारचे चणे, 3 प्रकारचे वाटाणे, 2 प्रकारचे वाल, छोले, हुलगे, मटकी, चवळी आणि मसूर असे वेगवेगळे कडधान्य वापरून इथे आपण अतिशय पौष्टिक चविष्ट अशी उसळ बनवलेली आहे. आणि तुम्ही ही कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथे मिसळ बनवलेली होती, शेव चिवडा, कांदा, टॅमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर घालून खूप मस्त झालेली होती. तुम्हाला आजची ही मिक्स कडधान्यांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.